सांगावावर आपण पाहतोय महत्त्वाच्या बातम्यांच्या highlights. लाच घेताना क्लार्कला रंगेहात पकडलं. मंत्री नरहरी झिरवळ यांच्या अन्न आणि औषध प्रशासनाच्या विभागात एसीबीची मोठी कारवाई. मेडिकलचा निलंबित परवाना पूर्ववत करून देण्यासाठी पस्तीस हजारांची लाच घेताना आरोपी राजेंद्र ढेंगरेला अटक. उत्तर भारतीयांना मारहाण प्रकरणी मनसैनिकांना केले कोर्टात हजर. साल दोन हजार आठ मध्ये मनसैनिकांनी उत्तर भारतीयांना केलेल्या मारहाण प्रकरणी कोर्टात आज होणार सुनावणी. मुंबईकरांना फेब्रुवारी महिन्यातच उन्हाच्या झळा. मुंबई आणि ठाणेकरांसाठी पुढील तीन दिवस तापदायक ठरणार. उष्ण वाऱ्यांच्या प्रभावामुळे पारा वरती चढण्याचा अंदाज. एकनाथ शिंदे फिरवणार भाकरी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेनेत भाकरी फिरवण्याच्या तयारीत. पक्ष संघटना आणि मंत्रालयातही बदल केले जाण्याची शक्यता. पुन्हा चंद्रपुरात मुनगंटीवार आणि जोरगेवार वादांचा भडका. महापौर आणि उपमहापौर पदग्रहण सोहळ्यासाठी जोरगेवारांना न बोलवल्यामुळे सोळा नगरसेवकांचा बहिष्कार. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांचा पुणे दौरा, कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या आज पुणे दौऱ्यावर झेडपी आणि पंचायत समिती निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांची भेट घेणार. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असल्याने या दौऱ्याला महत्त्व. भिवंडीत वीस फेब्रुवारीला होणार महापौर निवडणूक. तीस सदस्य संख्याबळ असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि समाजवादी पार्टीला सोबत घेऊन सत्ता स्थापन करणार असल्याची शक्यता. परंतु चौतीस नगरसेवकांची भाजप शिवसेना युती चमत्कार घडवणार का हे पाहण्यासाठी नागरिकांमध्ये उत्कंठा. राज्यपाल नियुक्त रिक्त जागा लवकरच भरल्या जाणार. नवीन विधान परिषद सदस्य लवकरच राज्यपाल नियुक्त करतील अशी सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. महत्त्वाच्या विषयांवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींमध्ये बैठक बोलावली जाणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी बैठक होणार. अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर बैठकीअंतर्गत सदर बैठक होऊन यावर सखोल चर्चा होणार असल्याची चिन्ह. ज्येष्ठ नेते शरद पवारांना आज डिस्चार्ज मिळण्याची शक्यता. शरद पवारांच्या प्रकृतीत सुधारणा. रुबी रुग्णालयातून आज डिस्चार्ज मिळण्याची शक्यता. या होत्या महत्त्वाच्या लेटेस्ट highlights. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava. पाहत रहा Sangava.